नमस्कार स्वामी भक्त हो, लेक स्वामींची या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. स्वामी भक्त हो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझे व्हिडिओ इतर दत्तभक्तांना, स्वामी भक्तांना शेअर करा. धन्यवाद.
श्री दत्त प्रबोध कथासार अध्याय 24. निंबराज स्वामींचे मूळ गाव तिरा नरसिंहपूर असे होते. त्यांचे आडनाव दंडवते होते. त्यांच्या पूर्वजांनी ते गाव सोडून दैठण्यास येऊन कुळकर्णपणाची वृत्ती संपादन केली. त्यांच्या आईवडिलांना बरेच दिवस मूलबाळ झाले नाही. याकरता त्यांच्या वडिलांनी सिसरास येऊन शंकराची भक्ती आरंभली. काही वर्षांनी शंकरांनी प्रसन्न होऊन त्यांना तुला महान हरिभक्त असा पुत्र होईल असा वर दिला. तो ऐकून त्यांना आनंद झाला व घरी जाऊन त्यांनी आपल्या पत्नीस ती हकीकत सांगितली. त्यानंतर तिला दिवस जाऊन 9 महिन्यांनी मुलगा झाला. त्याचे नाव त्यांनी निंबराज असे ठेवले. तो मोठा झाल्यावर त्याचे मौजीबंधन करून लग्न केले. ईश्वरकृपेने त्याला विद्या प्राप्त झाली. काही वर्षांनी त्याचे मातापिता वारले. लग्न होऊन बरीच वर्षे झाली, परंतु त्यांना मूलबाळ काही झाले नाही. याकरता त्यांनी दुसरे लग्न केले. प्रपंचात त्यांना बरेच देणे झाल्याने कंटाळून त्यांनी गाव सोडले व गुजरातेत येऊन यवन राजाच्या पदरी नोकरी धरली. तेथे त्यांना पुष्कळ मान मिळाला. काही दिवसांनी त्यांनी आपल्या बायकांना तेथे आणले व ते सुखात राहू लागले. बरीच वर्षे झाले, परंतु त्यांना संतती झाली नाही. भावनगर येथे एक शेतकरी राहत होता. त्याला 2 मुले होती. ते दोघेही आपापल्या बायकांना घेऊन निरनिराळे राहत असत. मोठ्या भावाची बायको फार दुष्ट होती. ती आपल्या दिरासंबंधी आपल्या नवऱ्यास काही खोटेनाटे सांगून भांडण लावून देत असे. लहान भाऊ हा सदाचारी होता व त्याची बायको अत्यंत पतिव्रता होती. ते दोघेही कधीही भांडण तंटा करीत नसत. नेहमी परमेश्वर चिंतनात निमग्न असत. मोठ्या भावाचे बायकोच्या मनात दिराला ठार मारावे असा विचार आला. तिने आपल्या नवऱ्याचे कान भरून दिराचा द्वेष करावयास त्यास लावून दिले. एकदा धाकटा भाऊ आपल्या बायकोस म्हणाला की, मला द्वारकेस रणछोडदासाचे दर्शनास जावयाचे आहे. हे ऐकून त्याची कांता म्हणाली, मी पण आपल्या संगती येते. त्यावर तो म्हणाला, तू सध्या माझ्याबरोबर येऊ नकोस. येथेच घर सांभाळण्यासाठी राहा. मला काही खाण्यापिण्याचे पदार्थ बरोबर बांधून दे. उद्या सकाळी मी जाणार आहे. हे दोघांचे भाषण शेजारून मोठ्या भावाच्या बायकोने ऐकले व तिने आपल्या नवऱ्यास जागे केले. ती त्याला म्हणाली की, उद्या सकाळी तुमचा धाकटा भाऊ द्वारकेस जात आहे. तुम्हाला जर यापुढे सुख पाहिजे असेल तर त्याचा वध करा, म्हणजे आपणास हे सर्व घरदार संपत्ती मिळेल. आज पावेतो त्याने तुमचा घात करण्यासाठी पुष्कळ उपाय केले, परंतु मी त्यापासून आपले संरक्षण केले आहे. हे ऐकून त्याला क्रोध आला व तो आपल्या बायकोस म्हणाला, तू काही चिंता करू नकोस.
मी त्यास ठार करतो. दुसऱ्या दिवशी सकाळी धाकटा भाऊ सर्व तयारी करून द्वारकेस जाण्यास निघाला. तेव्हा मोठ्या भावाने त्यास विचारले की, तू कोठे जावयास निघाला आहेस? तेव्हा धाकटा त्यास म्हणाला, भाऊ, मी यात्रेसाठी द्वारकेस जात आहे. तेव्हा मोठा भाऊ त्यास म्हणाला, मी पण तुझ्याबरोबर यात्रेस येतो व तो आपल्याबरोबर सामान घेण्यास घरात गेला. तेव्हा धाकट्या भावाची बायको आपल्या नवऱ्यास म्हणाली, तुम्ही तर यात्रेस जात आहात. मी कोणत्या तोंडाने जाऊ नका असे म्हणू? परंतु मला काही विपरीत दिसत आहे. त्यावर तो तिला म्हणाला, ईश्वर मार्गात कसला वाद? मार्गात माझे काही बरे वाईट झाले तरी तू आपली ईश्वरनिष्ठा सोडू नकोस. इतके बोलून ते दोघे भाऊ द्वारकेस जाण्यास मार्गास हरिनाम गात गात चालू लागले. काही दिवस चालता चालता त्यांना वाटेत एक दरी लागली. ती एकांत जागा पाहून मोठ्या भावाने लहानाच्या डोक्यात काठी घालून त्यास मूर्छित पाडले व त्याचे हात पाय छिन्नविच्छिन्न केले. तो मरण पावल्यावर त्याला तेथेच पुरून काही दिवसांनी परत आपल्या गावी आला. त्याला पाहून त्याच्या बायकोस आनंद झाला. धाकट्या भावाच्या बायकोने पण त्याला आलेला पाहून विचारले की, भावजी, तुम्ही एकटेच परत कसे आलात? माझे पती कोठे आहेत? यावर तो तिला म्हणाला की, वाटेत माझे त्याचे रोज भांडण होत असे. त्याला कंटाळून मी परत आलो. तो तसाच पुढे यात्रेकरूबरोबर देवदर्शनाला गेला आहे. हे ऐकून तिला चिंता वाटली. तिने अन्नपाणी वर्ज्य केले व देवाचे नामस्मरण करू लागली. रात्री निजल्यावर तिच्या पतीने तिच्या स्वप्नात येऊन सांगितले की, मला मोठ्या भावाने वाटेत एका निर्जन अशा दरीजवळ ठार केले आहे. हे स्वप्न पाहून ती जागी झाली व ती जोराने रडू लागली. तिचे रडणे ऐकून आजूबाजूचे लोक जमा झाले व तिला काय झाले म्हणून विचारू लागले. तिने या लोकांना सुरुवातीपासून ते आपणास पडलेल्या स्वप्नाबाबतची हकीकत सांगितली व दिराने माझ्या पतीचा घात केला आहे असे म्हणून शोक करू लागली. लोकांनी ही वार्ता दिवाणास जाऊन सांगितली. तेव्हा निंबराजाने दोघांना बोलावून त्यांच्या जबान्या घेतल्या. तेव्हा दोघांच्या बोलण्यात साम्य दिसून आले नाही. निंबराजाने तिच्या दिराच्या घराची झडती घेतली तेव्हा त्यांना बाईच्या नवऱ्याचे कपडे व सामान मिळून आले. नंतर त्यांनी त्याला बरोबर घेऊन ज्या ठिकाणी त्याने भावास मारले होते त्या दरीजवळ आणले. तेथे बाजूस खणून पाहता त्यांना बाईच्या नवऱ्याचे प्रेत मिळाले. सर्वांना बाईच्या स्वप्नाच्या सत्यतेचे आश्चर्य वाटले. नवऱ्याचे प्रेत मिळाल्यावर तिने सती जाण्याचा आपला निश्चय सर्वांना सांगितला व ती निंबराजास म्हणाली की, माझ्या भावजींनी आज पावेतो फार त्रास सोसला आहे, तरी आता त्यांना आपण क्षमा करून सोडून द्यावे. नंतर ती द्वारकेस गेली व तेथे श्रीकृष्ण चरणाजवळ तिने आपला देह ठेवला. ही वार्ता निंबराजास कळल्याबरोबर त्यांना एकाएकी उपरती झाली व ते म्हणाले की, ती उभयता पतीपत्नी धन्य आहेत. आम्ही ब्राह्मण कुळात जन्म घेऊन जन्माचे काहीच सार्थक केले नाही असे जाणून ते यवनराजापाशी आले व त्यांनी त्याला आपल्या कामाचा सर्व हिशोब देऊन आपल्या बायकांना घेऊन ते तेथून हरिनाम गात गात द्वारकेस आले. तेथे त्यांनी भगवंताची पूजा केली व आपली सर्व संपत्ती सत्कारणी लावून साधुवृत्तीने राहू लागले. काही दिवस तेथे राहून निंबराज यात्रा करीत करीत दैठणास आपल्या स्वदेशी येऊन ईश्वर उपासना करीत राहू लागले. अध्याय 24 समाप्त. श्री गुरुदेव दत्त.